जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. झटपट श्रीमंतीच्या नादात 3 लाख मुंबईकरांचा घात, कंपनीचा संचालक आणि दोन परदेशी महिला अधिकाऱ्यांना अटक. स्टोरेजचा 11 महिन्यांमध्ये 3,000 कोटींचा घोटाळा. निवडणूक घोटाळा हायकोर्टाच्या रडारवर, ईव्हीएममध्ये छेडछाड, यंदाचा घोळ, पैसे वाटप, महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या 47 याचिका. धनुभाऊंना कोण वाचवतंय? राजीनाम्याची शक्यता फेटाळून लावली. बर्ड फ्लू अलर्टमुळे वाघोबा बिबट्यांची चिकन पार्टी बंद, वीरमाता जिजाबाई भोसले प्राणीसंग्रहालय सतर्क. केंद्र सरकार सर्वांगीण विकासासाठी उभारणार सहकार विद्यापीठ, राज्य सहकारी बँकेचा नवा लोगो, गीत आणि ध्वजाचे अनावरण. सरपंचावर हल्ला झाल्यास 353 अंतर्गत गुन्हा दाखल करा, मुंबईतील आझाद मैदानात भरलेल्या सरपंच परिषदेत मागणी. लाडक्या बहिणींच्या खात्याची ई-केवायसी, वार्षिक 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्नाचा शोध सुरू, परिवहन खात्याकडूनही डेटा मागवणार, 60 लाख लाभार्थी महिला योजनेतून बाहेर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर पडणारा बोजा कमी करण्यासाठी महायुती सरकारने आता पावले उचलली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्याची ई-केवायसी म्हणजेच आधार आणि पॅनकार्ड जोडणी तपासून पाहिली जाणार आहे. त्यातून कुटुंबाचे उत्पन्न वार्षिक 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक असल्याचे आढळल्यास लाडक्या बहिणी या योजनेतून बाहेर काढल्या जाणार आहेत. यामुळे सुमारे 8 लाख लाडक्या बहिणी या योजनेतून बाहेर पडतील. गरीब शेतकऱ्याची लेक झाली लेफ्टनंट. प्रतिकूल परिस्थितीत हार न मानता ध्येय गाठायचे, त्यासाठी वाटेल ते कष्ट करायचे. छत्तीसगडच्या वीणा साहू मडे हिने असाच आदर्श घालून दिला. 2.5 एकरातून घेतले 14 लाखांचे उत्पन्न. नोकरीच्या मागे न लागता उच्चशिक्षित तरुणाने 2.5 एकरातून घेतले तब्बल 14 लाखांचे उत्पन्न. चेन्नई, तिरुपतीत पोचले पाटसावंगीचे पेरू. लोन घेणाऱ्यांच्या हितासाठी आरबीआयचा मोठा निर्णय. लोन घेणाऱ्यांच्या हितासाठी आरबीआयने सर्व बँकांना कडक आदेश दिले. करोडो लोकांना होणार फायदा.
चंदू चव्हाण, अरे जवानांना तरी न्याय द्या, कांगणे सरांचं वक्तव्य. बुलढाण्यातील काही गावात टक्कल व्हायरसचे थैमान, अवघ्या 3च दिवसात टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत. शेगाव तालुक्यातील गावांमध्ये केस गळतीने नागरिक भयभीत. बुलढाण्यातील शेगाव तालुक्यामध्ये काही गावांमध्ये केसगळतीच्या व्हायरसने धुमाकूळ घातला आहे. या व्हायरसमुळे 3 दिवसातच टक्कल पडत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेगावातील काही गावांमध्ये ही गंभीर समस्या जाणवत आहे. राज्य सरकारने मात्र अद्याप याकडे लक्ष दिलेले नाही. यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. वाल्मिक कराड कोठडीत असलेल्या बीड पोलीस कर्मचाऱ्याची आत्महत्या, टोकाचे पाऊल का उचलले, दबाव होता का? तपासाकडे लागले लक्ष. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड सध्या बीड पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र आता याच बीड पोलिसातील कर्मचाऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आहे. या पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या नेमकी का केली, त्याच्यावर कोणाचा दबाव होता का, याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. शरद पवारांच्या पक्षाचे खासदार फोडल्यानंतरच अजित पवार गटाला केंद्रात मंत्रिपद, संजय राऊत पुन्हा बरसले, हा भाजपचा नीच आणि निर्लज्जपणा असल्याचा आरोप. सुरेश धसांनी देवस्थानाच्या जमिनी हडपल्या, प्रभू रामचंद्राच्या नावावरील उतारे आपल्या नावावर केले, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा आरोप. राज्यातील इंग्रजी बोर्डासह सर्व शाळांमध्ये मराठी शिकवणे बंधनकारक, पळवाट काढता येणार नाही. पुढील शैक्षणिक वर्षापासून मराठी विषय सक्तीचा केला जाणार आहे. यासंदर्भात राज्य सरकार लवकरच औपचारिक घोषणा करणार असल्याचे आदेश शिक्षणमंत्री दादा यांनी सांगितले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आल्याचे समजते. इंग्रजी शाळांमध्येही मराठी शिकवणे बंधनकारक असल्याचे दादा भुसे यांनी सांगितले. यातून कोणतीही पळवाट काढता येणार नाही, असे दादा भुसे यांनी स्पष्ट केले आहे. कोरोनासदृश HMPV विषाणूचा नवा रुग्ण, मुंबईत 6 महिन्यांच्या मुलीला लागण, गुजरातच्या रुग्णालयांमध्ये आयसोलेशन वॉर्ड, पंजाबमध्ये मास्क घालण्याचा सल्ला. महाराष्ट्रात बुधवारी कोरोनासदृश HMPV विषाणूचा तिसरा रुग्ण आढळून आला. मुंबईतील पवई येथील हिरानंदानी रुग्णालयात 6 महिन्यांच्या मुलीला संसर्ग झाल्याचे आढळून आले आहे. मुलीला 1 जानेवारी रोजी गंभीर खोकला, छातीत जडपणा आणि ऑक्सिजनची पातळी 84 टक्क्यांवर पर्यंत घसरल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तथापि चिमुकलीची आता तब्येत बरी झाली आहे.
रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.